आणि आता किती गावातील लोक एकत्र यायला, काय इशारा सरकारला द्याल?
जी आता जे एस डब्ल्यूनी जनसुनावणी जी लावलेली आहे बावीस आठ दोन हजार पंचवीसला, त्या जनसुनावणीला जे एस डब्ल्यू कारखाना हा आमच्यासाठी येणं ही काळाची गरज पण होती,
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
परंतु याचं विषारी रूपांतर होईल हे आम्हाला माहिती नव्हतं. आम्ही जे एस डब्ल्यू येण्यासाठी आमच्या स्वतःच्या वाडवडिलांच्या जमिनी दिल्या का तर आमची मुलं लागतील, परंतु मुलं ला कामाला लागल्यानंतर हे आम्हाला धमकी देणार आणि सांगणार आम्ही बेलारीला पाठवू, इथे पाठवू, तिथे पाठवू. काही जमिनी जर दिल्या नाहीत म्हणून यांनी एम I D C पहिली लाद या लादली इथे, आणि मग प्रशासन विरुद्ध आमची जनता असं यांनी वाद निर्माण करून दिला आणि मग ते ह्यांनीच पुन्हा लेटर लिहून दिलं प्रशासनाला की आम्हाला आता एम I D C नको आहे. आणि खऱ्या अर्थाने सर्वकडं ज्यावेळेस हा जे एस डब्ल्यू आला, कोकवन चालू झालं आणि प्रदूषणामध्ये आमच्या इकडचे आता लोकांचं मृत्यूचं प्रमाण एवढं वाढलं आहे की प्रमाणाच्या बाहेर आहे. रोज मी स्वतः सकाळी आठ ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत कुठं ना कुठं तरी मला माहितावर जायला लागतं, ही वस्तू इथे आहे. परंतु सांगायचं आम्हाला एवढंच आहे की आता हा जो तिसरा फेज येतोय तर ह्याचं जर आम्ही राक्षसी जर राक्षसीसारखं याचं रूपांतर झालं तर इथली जनता ही तबाह व्हायला वेळ लागणार नाही. त्याच्यामुळं आम्ही या जनसुनावणीला शंभर टक्के ज्योतिर्पाड्यापासून ते पेण तालुक्यातील दहा हजारच्या वरती लोकं येऊन याला विरोध करू, अन्यथा जर ऐकले नाही तर मोठा जनआंदोलन छेडू.
बेरोजगारी या ठिकाणी वाढलेली आहे. या ठिकाणी परप्रांतीयांना या ठिकाणी नोकरीची संधी जास्त दिली जाते. त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी आज आमच्या ज्या जमिनी आहेत त्या वाडवडिलांपासून एक मुद्दा मी या ठिकाणी उपस्थित करतो की आमच्या सावकारापासून आमच्याकडे असलेल्या जमिनी ज्या आमच्या सातबाऱ्यावरती नाहीत, परंतु आज साठ सत्तर वर्ष आम्ही ज्या जमिनी कसतोय, आमच्या ताब्या कब्जात आहेत, त्या जमिनीवरून आम्हाला इथे हटवण्याचा प्रयत्न या ठिकाणी जे एस डब्ल्यू करते आहे, याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतोय. दुसरी गोष्ट, या ठिकाणी कोक प्लांटचा जो उल्लेख झालेला आहे, सुरुवातीचा पहिला नंबर कोक प्लांटचा जो आला होता त्या कोक प्लांटला सुद्धा गडब येथे झालेल्या सुनावणीमध्ये आम्ही तीव्र विरोध केला होता, पण प्रशासन या ठिकाणी कुठल्याच प्रकारे आम्हाला ऐकत नाही. मला वाटतं आतासुद्धा या ठिकाणी कोकच्या तिसऱ्या प्लांटच्या या ठिकाणी जनसुनावणी काही दिवसामध्ये यांनी लागू केलेली आहे, त्या त्या सुनावणीला आम्ही या ठिकाणी तीव्र विरोध करणार आहोत. कारण या ठिकाणी
जे एस डब्ल्यू त्यांचा जो प्रोजेक्ट चालू आहे त्याच्यामुळे ते ब्लास्टिंग करतात आणि माझ्या सासऱ्यांनी गावाच्या मीटिंगमध्ये जो विषय मांडला की हे ब्लास्टिंग करतात त्याच्यामुळे शाळा फाटल्यात, घरं फाटलीत, तडे गेलेत मोठे मोठे शाळेला, घराला घरांना लोकांच्या तडे गेलेत. त्याच्यामुळे फक्त आम्ही फक्त लेटर द्या असं माझ्या सासऱ्यांनी सांगितलं असता त्यांनी आमचं काम बंद केलं आहे. आणि माझ माझ्या मिस्टरांचे पाच पाच डंपर जे हास्को कंपनीत चालू होते ते बंद केलेत. असे अशा प्रकारे ते प्र प्रत्येकाला घाबरवून प्रत्येकाला धमकी देत देतात आणि सगळ्यांची कामं बंद करतात, जर कामावरून काढतात. हे कुठेतरी थांबायला पाहिजे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.